नमस्कार, मी जगन्नाथ पाटील. आज संजीवनीचा संजीवनी परिवाराचं वक्तृत्व स्पर्धेचं काम संपलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात पारितोषिक वितरण समारंभ सुरू होत आहे. या या क्षणी आपण पाहतोय
मी संजीवनी परिवाराचे श्री किशोर वझे यांना विनंती करते, आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ रुपाली कवळे मॅडम यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
स्टेज.
आजच्या या स्पर्धेचा उद्देश व संकल्पना मांडण्यासाठी मी संजीवनी परिवाराचे श्री किशोर वझे यांना प्रास्ताविक सादर करण्याची विनंती करते.
त्याचा फारसा वेळ न घेता मी काही गोष्टींना स्पर्श करतो. संजीवनी परिवाराने आजवर साठ साठहून अधिक वक्त्यांना निमंत्रित करून व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेला आहे. परिवाराने जवळजवळ चोवीस पंचवीस कर्करोग चिकित्सा निदान कर्करोग निदान चिकित्सा शिबिर आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ एकशे चाळीस समाज बांधवांना तेहतीस लाख रुपयांची मेडिकल हेल्प परिवाराने केलेली आहे. आपला संपूर्ण समाज फक्त दोन तीन गावं उरलेली आहे. या प्लास्टिकला पर्याय म्हणून परिवाराने कापडी पिशव्यांचं वाटप केलेलं आहे आणि कापडी पिशव्यांची चोवीसशे संच मॅडम आम्ही वाटलेले आहेत समाजभर. उर्वरित दोन तीन गावं आहेत ती नवीन नजीकच्या काळात कव्हर करू. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यां विद्यार्थी तर संजीवनी परिवाराचा फोकस राहिलेला आहे आणि विद्यार्थ्यांसाठी बरेच कार्यक्रम संजीवनी परिवार राबवत असतात, ज्यात मार्गदर्शन शिबिर, वेगवेगळी कार्यशाळा, तसेच आत्ता एक वर्षभर अजून एक वर्ष झालेलं नाहीये, एक अद्ययावत असं स्टडी सेंटर संजीवनी परिवाराने उभं केलेलं आहे, ज्यात आपले विद्यार्थी येऊन अभ्यास करू शकतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी जो आवडीचा एक कार्यक्रम असतो तो म्हणजे आजची वक्तृत्व स्पर्धा. वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यामागे केवळ स्पर्धा करणं, स्पर्धा आयोजित करणं किंवा पारितोषिक देणं हा उद्देश नसून विद्यार्थ्यांच्या विचारांना चालना देणं, विद्यार्थ्यांनी व्यक्त व्हावं यासाठी प्रयत्न करणं हा मूळ उद्देश आहे. आणि त्या संजीवनी परिवाराची ही स्पर्धा म्हणजे जिंकण्याची.